नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे कळीचे लाडू. बनवायला सुद्धा सोपे व खायला मस्त, मऊसूत व हाताने सहज तोडता येतील असे हे लाडू खायला सुद्धा खूप स्वादिष्ट असे लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे चण्याचं पीठ 1 किलो चाळून घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं व थोडीशी हळद घालायची. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. साधारणपणे जवळपास मला इथे पाणी 1 तांब्या आणि थोडंसं वर एवढं लागलेलं आहे. पीठ मऊसूत असं भिजवून घ्यायचं, हे पहा असं. त्यानंतर शेवगा घ्यायचा, त्याच्यामध्ये पीठ भरून घ्यायचं. शेवग्या आपण शेव पाडणार आहे तर शेवची चकती खाली घालायची, मी ऑलरेडीच घातलेली आहे. आता वरची जे शेवग्याचं आहे ते घालून घ्यायचं व तेल गरम करायला अगोदरच ठेवलं होतं तर त्याच्यामध्ये शेव पाडून घ्यायची आणि फुल गॅसवरती शेव इथे आपल्याला तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि शेव तळून घ्यायची. शेव जास्त कडक अशी भाजायची नाही, थोडीशी नरम अशी भाजून घ्यायची, घवळी घवळी भाजायची आणि काढून घ्यायची. अगदी 2 मिनटं शेव गार होऊन द्यायची व लगेच चुरायला घ्यायची. हे पहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे, सॉफ्ट अशी आपली शेव काढून झालेली आहे, घवळीच भाजून काढलेली आहे. त्याच्यामुळे हातावरती शेव आपण बारीक अशी करून घेऊ शकतो. मिक्सरमध्ये वगैरे घालायची काही गरज लागत नाही, हातावरती शेव बारीक चुरली जाते. याच पद्धतीत सर्व शेव मी तळून घेतली व हाताच्या साहाय्याने चुरून घेतली. शेव हाताने चुरल्यामुळे लाडू खूप छान मस्त असे बनतात. हे पहा, सर्व शेव चुरून इथे कळी बनवून रेडी आहे. आता मुठीमध्ये घेऊन मूठ बनली तर हे परफेक्ट बनलेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊ व पाक बनवायला घेऊ. त्यासाठी साखर 1 किलो घ्यायची व त्याच्यामध्ये साखर भिजेल एवढंच पाणी घालायचं. इथे मी 1 कप पाणी घातले. पाक बनवण्यासाठी आता हे गॅसवर ठेवून देऊ. मीडियम टू हाय फ्लेमवरती इथे आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे व चमच्यानी सतत ढवळत राहायचं, त्याच्यामुळे साखर पटकन विरघळते. आता आपण पाक आलाय की नाही पाहूया. त्याच्यामध्ये बशीमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये पाक थोडासा घालायचा व हाताने या पद्धतीत चेक करायचा. पाकाची गोळी बनली की पाक इथे बनवून रेडी आहे. पाक बनवण्यासाठी अगदी 5 मिनिटं लागतात.
आता हे पाक बनलेला आहे आपला. तर आपण याच्यामध्ये जायफळ पूड घालायची व वेलची पूड घालून हे मिक्स करून घ्यायचं व गॅस बंद करून मी आता हे खाली घेते, कारण जास्त प्रमाण आहे, 1 किलो आहे, त्याच्यामुळे मला मिक्स करायला सुद्धा थोडासा दोघांची मदत लागते. एकाने वरतून कळी सोडायची व दुसऱ्याने ते मिक्स करत जायचं. सर्व कळी पाकामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व पाक कळीला लागला पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. इथे आपण 1 किलो बेसन पिठासाठी 1 किलो साखर वापरली आहे. याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट वापरू शकता, जसं की मनुके, काजू, बदाम हे तुम्ही घालू शकता. मी इथे घातले नाहीत. 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. 10 मिनिटानंतर हे पहा, पाक कळीमध्ये छान असा मुरलेला आहे. मस्त असा मुरतो पाक आणि पाक मुरल्यानंतर 10 मिनिटांनी सहज आपल्याला हाताने बांधता येतील, चटके वगैरे काही बसत नाहीत, मस्त असे बांधता येतात लाडू. तुम्हाला मी ते दाखवत आहे. खूप छान मस्त असा लाडू बांधता सुद्धा येतो व खायला सुद्धा हा लाडू एक नंबर असा लागतो. हे पहा, खूप छान मस्त असा बांधून रेडी आहे. याच पद्धतीत मी अजून एक लाडू तुम्हाला बनवून दाखवते. बनवायला सुद्धा सोपे व खायला तर एक नंबर असे लागतात. तुम्ही हे लाडू बनवून नक्की पहा व हे कळीचे लाडू बनवायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. मी ते एका तासामध्ये हे कळीचे लाडू बनवलेत. अप्रतिम असे टेस्टला सुद्धा लागतात. बघून तर तुम्हाला तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असणार आहे. तर हे मऊसूत लाडू अगदी हाताने सहज तुम्हाला तोडता येतील व खाताना सुद्धा मऊ असे लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला सांगा. हे पहा, इथे मी तुम्हाला एक लाडू हाताने तोडून दाखवते. खूप इझिली तुटला जातोय, खूप छान मस्त असा. आमच्याकडे हा कळीचा लाडू सर्वांना खूप म्हणजे खूप आवडतो. तुम्हाला कळीचा लाडू आवडतो की नाही हे कमेंटमध्ये सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.